नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तिरुपती मंदिर हे सगळ्यांना जगविख्यात आहे व सगळ्यांना माहीतसुद्धा आहे. तिरुपती बालाजी या मंदिरामध्ये लाडवाचा प्रसाद दिला जातो, परंतु सध्या त्या लाडवावरूनच खूप गोंधळ उडाला आहे. तिरुपती बालाजीच्या प्रसादाच्या लाडवामध्ये प्राण्यांच्या चरबीबद्दल माहीत पडलेलं आहे. तसेच लाडवामध्ये तंबाखू सापडल्याचाही दावा करण्यात आला आहे. परंतु यामागे काय सत्य आहे हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ बघता येतील. आंध्र प्रदेशातील तिरुपती बालाजी मंदिरातील लाडूच्या प्रसादाचा वाद सुरू आहे. लाडूच्या प्रसादासाठी वापरण्यात आलेल्या तुपामध्ये प्राण्यांची चरबी आणि माशांचं तेल आढळल्याचे लॅब रिपोर्टमध्ये समोर आलं होतं. याच दरम्यान आता लाडूमध्ये तंबाखूचं पॅकेट मिळाल्याचा दावा करण्यात आला आहे. या दाव्यानंतर पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. मात्र तिरुपती मंदिर ट्रस्टने हा दावा फेटाळला असून लाडूच्या प्रसादात तंबाखूचं पॅकेट मिळालं नसल्याचं सांगितलं आहे. तसंच त्यांनी प्रसाद बनवण्याचा संपूर्ण प्रक्रियेची माहिती दिली आहे. तिरुमाला तिरुपती देवस्थानम अर्थ TTD ने मंदिरातील प्रसादाबाबत बोलताना सांगितलं की लाडूच्या प्रसादामध्ये तंबाखूचं पॅकेट मिळाल्याची बाब पूर्णपणे चुकीची आहे, खोटी आहे. काही भक्तांनी सोशल मीडियावर लाडू प्रसादात तंबाखूचं पॅकेट मिळाल्याचं व्हायरल केलं आहे, मात्र हे पूर्णपणे खोटं आहे. ट्रस्टने प्रसादाबाबत बोलताना सांगितलं की तिरुपती बालाजी मंदिरात वैष्णव ब्राह्मण समाज लाडू बनवण्याचं काम करतं. इथे भक्ती आणि तितक्याच सक्तीने दररोज लाखोंच्या संख्येने लाडू तयार केले जातात. हे लाडू बनवण्याचं काम जिथे तयार केलं जातं तिथे CCTV लावलेले आहेत. यावर देखरेख ठेवली जाते. लाडू बनवताना अतिशय सावधगिरी बाळगली जाते. अतिशय सावधगिरी लाडू बनवण्याचं काम केलं जात असतानाही याबाबत खोटं पसरवणं ही बाब निंदनीय आहे. तर मित्रांनो, तिरुपती बालाजीच्या प्रसादामध्ये चरबीनंतर आता तंबाखू सापडल्याचा दावा हा ट्रस्टने पूर्णपणे फेटाळलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील.